नमस्कार मंडळी, तर आपण मत्स्योदरी देवी माता मंदिर अंबड या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या पावसाचं वातावरण आहे आणि कालच श्रावण हा महिना चालू झालेला आहे आणि आज म्हणजेच दुसऱ्या दिवशी आपण मत्स्योदरी देवी मातेच्या प्रांगणामध्ये सध्या उभा आहोत. खूप छान वाटतंय, वरतून पाऊस पडतोय आणि या मत्स्योदरी देवीच्या प्रांगणामध्ये आपण सध्या उभा आहोत. खूप सुंदर नियोजन या विश्वस्त मंडळानं केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की किती छान मूर्ती आपल्या समोर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहात. आणि इथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय हॉल देखील आहे. तिथे लग्न लावले जातात. आपण आता लहान मुलांसाठी विश्वस्त मंडळानं इथे एक ग्राउंड मैदान तयार केलेलं आहे. हे वाघ बघा, लहान मुलांसाठी खरोखरच एक पर्वणी आहे. तुम्ही जर अंबडला येत असाल तर हे तुम्ही नक्की बघा. कारंजे आहेत आणि विश्वस्त मंडळानं एक सूचना देखील इथे केलेली आहे की संस्थान परिसरात व गार्डनमध्ये वाढदिवस केक कापण्यास मनाई देखील आहे आणि कॉलेजमधील मित्रमैत्रिणी यांना तुम्ही घेऊन या ग्राउंडमध्ये येऊ शकत नाही. सर्व परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे हे देखील लावलेले आहेत सुरक्षेच्या कारणास्तव. अतिशय सुंदर देखावा या संस्थांनं येथे निर्माण केलेला आहे. आणि येथे वटपौर्णिमेला देखील महिला येतात. तुम्ही बघू शकता की वटपौर्णिमा आत्ताच झाली, त्यामुळे इथे वडाला फेऱ्या देखील मारलेल्या आहेत. तर लाईटची सुद्धा व्यवस्था इथे केलेली आहे. किती सुंदर देखावा हा मत्स्योदरी देवी मातेच्या प्रांगणामध्ये आहे. पायऱ्या देखील इथे खूप छान तऱ्हेने आहेत. एकोणावीसशे सत्तरमध्ये या मंदिराची स्थापना देखील झालेली आहे. तुम्ही बघू शकता की व्हिडिओच्या माध्यमातून किती सुंदर देखावा या मंदिर परिसरामध्ये आहे. पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे तुम्ही अंबडला येत असाल तर या मत्स्योदरी देवी मातेला तुम्ही नक्की भेट द्या. आसपास सुंदर वातावरण येथे आहे. सर्व इथे कार्यालय देखील आहे. तुम्ही देणगी देखील इथे देऊ शकता.
त्यांना अपघात होतात किंवा ते मांजा म्हणजे पतंग मांजापासून त्यांना काही दुखापत होते, असे पक्षी आमच्याकडे आणून दिले असल्यास आम्ही त्याचं संगोपन करू आणि आम्ही आमच्या ह्याच्या संस्थांच्या पक्षीघरामध्ये आम्ही ठेवू त्यांना.
नाही, कारण नक्कीच हे तुमचा चांगला उपक्रम आहे. आम्ही तुमच्या पक्षी घराच्या संदर्भात आमच्याच प्रसारमाध्यम, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ती बातमी दाखवली होती. त्यासोबतच आम्ही त्या भक्तांचे जे भक्त आहेत ते पशुपक्ष्यांसाठी खास करून भाजीपाला, ते मोफत देत आहेत, म्हणजे सेवा म्हणून ते सेवा धर्म भाव पाळतात, त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानले होते. तुम्ही अजून अशा काही नवीन नवीन भक्तांना किंवा अशा पक्ष्यांसाठी काही देणार, त्यांना तुम्ही काही आवाहन कराल का?
आम्ही एक असं आवाहन करू शकतो की बऱ्याच वर्षापासून अंबड शहरातले एक काळे म्हणून होते एक, सॉरी लालवाडीचे गाडे गाडे होते आणि आता सध्या जाधव म्हणून आहे. हे दरवर्षी आम्हाला भाजीपाला त्यांच्याकडे जे भाजीपाला वेस्टेज वेस्टेज नाही, चांगल्या प्रतीचा एक दिवस वापरला दुसऱ्या दिवशी ते टाकून न देता आमच्या म्हणजे संस्थान कर्मचारीचे मी स्वतः जाऊन ते क स्वतः आणतो आणि ह्या दोन व्यक्तीकडून आम्हाला इथं पक्ष म्हणजे सस्याला, बदकाला, त्याच्यानंतर पोपटाला ते आम्हाला ते टमाटे, बटाटे, मेथी, पालक, त्याच्यानंतर मटकी, त्याच्यानंतर चवळी, हे असे जे अन्नपदार्थ आहेत ते आमच्यासाठी रा ठेवतात आणि आम्ही सकाळी त्यांना घेऊन पक्षाला आम्ही टाकतो. आम्ही
अजून काही सांगाल का? सध्या तरी इतकं बस.
सध्या तरी इतकंच आहे.
हे होते मत्स्योदरी देवी संस्थानचे व्यवस्थापक कैलास शिंदे. नमस्कार. तुम्ही दिलेली माहिती खूपच उपयोगी होती आणि नक्कीच अंबडकरांसाठी असेल किंवा पंचक्रोशीतील लोकांसाठी असेल किंवा जे देवीचे भाविक भक्त असेल किंवा जे पशुपक्षी प्रेमी असतील नक्कीच त्यांच्यादायी किंवा जे वृक्षप्रेमी असेल त्यांच्यासाठी नक्कीच फलदायक फायदेदायक आहे. आपले खूप खूप आभार. तुम्ही काय सांगा?
इथं लय भारी वाटलं येऊन. ओ चला कापशे सर.